नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नंतर मनोगत व्यक्त करतील माननीय विजय बापू शिवतारे.
संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज
हिंदुस्थान कैवारी प्रभुदरकार सुपुत्र देव धर्म मराठी मनाचा मानबिंदू हिंदू अस्मितेचा शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थानचे एकमेव दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी.
विजय असो. संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनाच वंदन करून ज्यांच्या परिसस्पर्शामुळे पुरंदरच्या या दुष्काळी भागात गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे. व्यासपीठावर आज प्रचाराच्या दरम्यान उपस्थित असणारे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे परंतु संपूर्ण देशामध्ये एक अत्यंत हुशार राजकारणी व्यक्तिमत्व, सहृदयी संवेदनशील नेता आणि कार्यकर्त्यांना मोठं करण्यामध्ये प्रचंड बारकाईने लक्ष देणारे आणि ताकद देणारे एक नेतृत्व म्हणून ज्यांची ख्याती संपूर्ण राज्यभर आहे, ते अगदी माझ्या जवळचे स्नेही मित्र आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित सन्माननीय सर्वच व्यासपीठ, वेळ खुली आहे आणि म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनी, उपमुख्यमंत्री मी आपल्याला फक्त या भागाबद्दल दोन मिनिटात कल्पना देतो. कचरा डेपो पुण्याचा कोथरूडला होता आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान काँग्रेसच्या एका नेत्याने सांगितलं कोथरूडमध्ये माझ्या या नगरसेविकेला आमदार करा आणि हा कचरा डेपो मी इथून हलवेल. तो कचरा डेपो हलवला गेला आणि या फुरसुंगी देवाच्या ओळीच्या माती मारला गेला. उपमुख्यमंत्री महोदय, मी जोपर्यंत दोन हजार नऊ ला आमदार होत झालो तोपर्यंत जवळजवळ ऐंशी लाख मेट्रिक टन एवढा डोंगर कचऱ्याचा इथे झाला होता. उन्हाळ्यामध्ये कचरा पेटायचा, संपूर्ण फुरसुंगीचा हा परिसर धुरामध्ये असायचा. पावसाळ्यामध्ये लिचेट सुटायचं, दुर्गंधी सुटायची, सगळे पाण्याचे सोर्स शंभर टक्के निरी देशाची जी सगळ्यात पाण्याच्या संशोधनावर काम करणारी संस्था, त्या संस्थेने सांगितलं की इथे असणारं भूगर्भातलं पाणी आता लिचेटमुळे जनावरांना देखील पिण्याच्या लायकीचं नाही आणि उद्या कचरा डेपो बंद केला तरी पुढची पस्तीस वर्ष ते पाणी शुद्ध होणार नाही.
मी आजचा हा दिवस अतिशय आनंदाचा आहे की तेवीस वर्ष सगळ्या नरक यातना सहन केल्या. दोन हजार तेराच्या दरम्यान मी विधानसभेत हा प्रश्न मांडला आणि कचरा डेपोचं कॅपिंग आणि पाण्याची योजना या बाबतीमध्ये जोरकस मागण्या केल्या, परंतु जोपर्यंत देवेंद्रजीचं सरकार आलं नव्हतं तोपर्यंत कोणी काहीच केलं नाही. दोन हजार सोळा साली विधानसभेमध्ये देखील चर्चा झाली. गणपतराव देशमुखांचे वरिष्ठ आमदार त्यांनी सांगितलं की जर पाणी जर पुणे महानगरपालिकेच्या कचरा डेपोमुळे जर इश्यू झाला असेल तर त्याचा सर्व खर्च हा महानगरपालिकेने उचलला पाहिजे, परंतु आम्ही सर्वांनी समजावलं आणि मोठ्या मनाने मुख्यमंत्री पेयजल योजनेतून त्यावेळेस त्र्याण्णव कोटीने आजची एकशे अठरा कोटीची पाण्याची योजना मंजूर करणारे दुसरं तिसरं कोणी नव्हतं, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ते केलं. साहेब, दुर्दैवाने मी पडलो. पंच्याऐंशी टक्के काम झालं होतं, पंचवीस कोटीची आवश्यकता होती. महाविकास आघाडीच्या काळामध्ये पंचवीस कोटी दिले गेले नाही, तीन वर्ष ठप्प होते. आज सुप्रिया सुळे इथे मत मागत मागतायत. आम्ही तर म्हणतो की तुम्ही काय मोठे प्रकल्प केंद्र शासनाचे राज्य शासनाचे नाही आणले, एकाही गावात एकही रुपयाचं काम नाही संपूर्ण पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. निदान एवढं तरी केलं पाहिजे होतं की बाबा ही पाणी पुरवठा योजना साडेचार लाख लोकांच्या घरामध्ये पाणी देणार आहे. त्यांनी आपल्या बंधूंकडे फायनान्स मिनिस्टरकडे जाऊन पंचवीस कोटी मागितले पाहिजे होते. वडिलांकडे जाऊन शासनाचं प्रमुख ते होते, परंतु पंचवीस कोटी दिले गेले नाहीत साहेब. कर्मधर्म संयोगाने पुन्हा आपलं सरकार आलं, एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले, आपण उपमुख्यमंत्री झाला. दोन ऑगस्टला बरोबर एक महिन्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना घेऊन इथे तुकाई टेकडीवर आलो. वर सभा झाली पंचवीस तीस हजाराची आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, होय आमचं सरकार पंचवीस कोटी ताबडतोब देईल, ते दिले आणि म्हणून गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी काही प्रमाणात ही योजना सुरू झाली. कचरा डेपो कॅपिंग शंभर कोटीचं, शंभर कोटीचा कचरा रिसायकलेशन, मंतरवाडी ते खडी मशीन चौक त्र्याहत्तर कोटीचा रस्ता, साडेसहाशे कोटीची कामं करण्यामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत जो मी यशस्वी झालो त्याचं सगळं श्रेय, संपूर्ण श्रेय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. एक शब्द मी खोटा बोलत नाही.
सगळ्या जे जे सांगितलं, अहो एस आर मध्ये किती एका मतदारसंघाला तीन चार कोटी रुपये मिळते, परंतु साहेबांना सांगितलं, चंद्रकांत दादा पीडब्ल्यूडी मिनिस्टर होते, मंतरवाडी ते खडी मशीन चौक साहेब आठ आठ तास ट्रॅफिक जाम व्हायचं. पुण्यातली जड वाहतूक इकडून फिरवली, रस्ता मोठा केला नव्हता दोन हजार दोन साली, तो डबल रस्ता पण कॉन्क्रीटचा केला आणि म्हणून तिथे आज हे झालेलं. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये असणाऱ्या बिल्डिंगच्या मधले रस्ते असतील, कॉन्क्रीट असतील, गटर लाईन असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, साडेसहाशे कोटीची कामं स्वातंत्र्यानंतर साहेब मला वाटत नाही की आपल्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री असताना ती मी केली. स्वातंत्र्यानंतर एवढे पैसे कोणीही आणलेले नाही, मला दावा ते आव्हानात सांगतो. आणि मग आजच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीसांचं आभार मानण्याची एक सुवर्ण संधी तुम्हा आम्हाला सगळ्यांना आली. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो, सर्वांनी हात वर करून देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदर म्हणून सर्वांनी हात वर करून सर्वांनी त्यांचं अभिनंदन करावं. जय भवानी, जय शिवाजी. आता मुख्य विषयाकडे मी येतो. या भागामध्ये मतदान मागण्याचा अधिकार कुणालाही नाही, महायुतीचे लोक सोडून कुणालाही नाही. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, एक रुपयाचं देखील काम कुणाचंच नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय, आज सर्व ठिकाणी एकच केला जाते. ही निवडणूक नणंद भावजाची, ही निवडणूक काका पुतण्याची, ही निवडणूक कुटुंबातल्या कला कलांची, अशा प्रकारचा मुलामा याला दिला जातोय. जर कदाचित अजितदादा बाहेर पडले नसते तर अजितदादांना देखील सुप्रिया सुळेंसाठी मत मागण्याला अडचण आली असती. शंभर टक्के ते बाहेर पडल्यामुळे त्याला आता हा संपूर्ण मुलामा दिला जातो. मित्र हो, ही निवडणूक ना नणंद भाऊजाची आहे, ना काका पुतण्याची आहे, ना पवार घराची आहे, परिवाराची आहे. ही निवडणूक आहे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान या देशाचं करण्याची आहे. आणि म्हणून आपण जरा सुद्धा या बाबतीत लक्ष दिलं नाही पाहिजे. गावागावातून मी जातोय साहेब, प्रत्येक ठिकाणी शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक, मग आता जरा मदत करा, विधानसभेला बापूंना मतदान करू, लोकसभेला जरा आम्हाला मतदान करा, अशा प्रकारचे भावनात्मक प्रचार करून लोकांना फसवलं जात आहे. पण मला खात्री आहे अजिबात यावेळेस कसल्याही प्रकारची चूक होणार नाही. आणि जसं गणेशने सांगितलं ते खरं आहे, हा भाग पूर्णपणे शिवसेना भाजपचा बालेकिल्ला आहे. दोन हजार नऊ दोन हजार चौदाला जानकर साहेब असताना देखील एकवीस बावीस हजाराचं लीड होतं. दोन हजार एकोणीसला कांचन कुलताई असताना बावीस हजारचं लीड होतं.
सुप्रिया सुळे स्वतः असताना देखील एवढा लीड या सगळ्या भागाने दिलं होतं. संपूर्ण भाग उंडरीपासून ते आंबेगाव पर्यंत एक हाती आपल्याला चालणार आहे. निश्चितपणे प्रचंड काम आपण सर्वांनी केले. काही महत्वाचे मुद्दे आता त्यांचे त्याच्यामध्ये आहेत. मी एवढंच सांगतो की पायगुण खूप चांगला आहे सुनेत्रा वहिनींचा. याच्या अगोदर अगदी बारामतीला जो आपला रोजगार मेळावा झाला त्या दिवशी सुद्धा दादा बोलले होते, मी बारामती तालुका हा एक नंबरचा जिल्ह्यात बनवेल. पण आता दादा काय बोलायला लागले, आता बारामती लोकसभा मतदारसंघ, आता दादा गुंजवणीच्या पाण्यावर बोलायला लागले, आता दादा दौंडच्या ट्रेन लोकल ट्रेन बद्दल बोलायला लागले, आता दादा भोरमधील उतरवलीची एम I D C झाली पाहिजे म्हणून बोलायला लागले, आता दादा बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात ज्या गावांना पाणी नाही साहेब ती योजना मी आता डिक्लेअर केली. दोन हजार एकोणीस साली सभा झाली होती आणि मी म्हटलं होतं माझ्याकडे योजना आहे. होय, नीरा नदीमधून जवळजवळ कमीत कमी पंचवीस टीएमसी आणि मॅक्झिमम शंभर टीएमसी पाणी वाहून जातं. उजनीच्या खाली भीमेला ते मिळते आणि कर्नाटकला जातं. पाण्याचं फेरनियोजन करून ते पाणी उचलून करेत टाकायचं आणि पश्चिमेकडच्या एकोणतीस गावाचा आणि पुरंदरमधील पाच गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडतो. आणि म्हणून मी म्हणतो, निव्वळ सुनेत्रा वहिनींची उमेदवारी डिक्लेअर झाली, उमेदवार म्हणून त्या डिक्लेअर झाला तर आता अजितदादा जोरकस सगळीकडे काम आपलं झालं पाहिजे म्हणून सांग. देणारा शब्द माणूस, शब्द दिला तो पूर्ण करणार, त्याचंच नाव अजितदादा आहे, काही त्याच्यात वाद. पण आता अजितदादा बरोबर मी आहे, आपण सर्वजण आहोत. निश्चितपणे बारामती लोकसभा मतदारसंघाला नव्हे पुणे जिल्ह्याला अतिशय चांगले दिवस एकनाथभाई शिंदे आणि आमचे देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आले. तगडे लोक आहेत सगळे, पळापळ झालेले सगळे. आणि म्हणून मी सांगतो की आपण आता कोणत्याही परिस्थितीमध्ये, आपलं ठरलं होतं बावीस हजार लीड होतं, मी ठरवलंय साहेब कमीत कमी पस्तीस हजारचं लीड फक्त हवेलीतूनच झालं पाहिजे. होईल की नाही? होईल की नाही? निश्चितपणे होईल. आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आदरणीय देवेंद्र फडणवीसांना ऐकायचंय म्हणून मी माझ्या भाषणाला लगाम देतो. मी फक्त एकच सांगतो, एकच गोष्ट करतो, आपण सर्वांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करा आणि एक सलामी आमच्या उपमुख्यमंत्र्यांना द्या की होय पस्तीस चाळीस हजारचं आम्ही लीड देऊ. सगळ्यांनी आपापल्या मोबाईलचे टॉर्च उघडा, सर्वांनी आपले मोबाईल हलवा. महायुतीचा एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो.
अजितदादा तुम आगे बढो. देशातील संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण विजय म्हणून हा ऐतिहासिक क्षण सर्वांनी आनंद घ्यावा अशा प्रकारची मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण सर्वांना संबोधित करावं.